ख्रिस्ती गल्लीतील उरुसात ऐक्याचा संदेश. अलतमश जरीवाला फ्रेंड सर्कलने हजरत अशरफ शाहवली यांच्या दरगाहवर चादर अर्पण. नगर शहरातील ख्रिस्ती गल्ली येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही हजरत अशरफ शाहवली यांच्या संदल व उरूस निमित्ताने धार्मिक श्रद्धा आणि उत्साहाचे वातावरण अनुभवायला मिळाले. या प्रसंगी अलतमश जरीवाला फ्रेंड सर्कल यांच्या वतीने चादर अर्पण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाला महापौर अभिषेक कळमकर, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष अथर खान आणि शहरातील अनेक मान्यवर उपस्थित होते. महापौर अभिषेक कळमकर यांनी यावेळी सांगितले, नगर शहर हे सर्व धर्म समभावाचे प्रतीक आहे. अशा धार्मिक कार्यक्रमांमुळे समाजात ऐक्य आणि प्रेम वाढते. तर अथर खान म्हणाले, हजरत अशरफ शाहवली यांच्या उरुसामुळे श्रद्धा, मानवता आणि एकोप्याचा संदेश दिला जातो. अलतमश जरीवाला यांनी सांगितले की दरवर्षीप्रमाणे यावर्षीही श्रद्धेने चादर अर्पण करण्यात आली असून शहरात शांतता, एकता आणि प्रेमाचे वातावरण कायम राहावे हीच आमची प्रार्थना आहे. या कार्यक्रमात विविध समाजातील नागरिक, स्थानिक कार्यकर्ते, महिला व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन अलतमश जरीवाला फ्रेंड सर्कल यांच्या वतीने करण्यात आले. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.